सांगलीतील राहत ॲनिमल या ऑफिसच्या कार्यालयात चोरीचा प्रयत्न झाला. ही घटना 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास उघड झाली. या प्रकरणी इंद्रजित बबन सोनावळे, वय 36, राहणार शाहूनगर, रुसेवाडी रोड, शिरोळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे. अंगाने मजबूत, उंची अंदाजे 5 फूट 2 इंच, अंगात टी शर्ट आणि बरमुडा, पायात साधे चप्पल, डोक्याला काळी टोपी, तोंडाला रुमाल बांधलेला असून हातात लोखंडी 1.5 फुटाची लोखंडी सळी आणि दुसरी व्यक्ती सडपातळ, उंची 5.5 ते 6 फूट, अंगात टी शर्ट आणि बरमुडा, तोंडाला तसेच डोक्याला स्कार्फ गुंडाळलेला होता. या दोघा संशयित आरोपींनी 6 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 ते 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान 100 फुटी रोड, प्रगती कॉलनी, सांगली येथील राहत ॲनिमल या ऑफिसच्या मेन दरवाजाची कडी आणि कोयंडा तोडून ऑफिसमध्ये आतमध्ये प्रवेश करून ॲनिमल राहत संस्थेची महत्त्वाची कागदपत्रे असलेल्या कपाटाचे दरवाजे उघडून चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून फिर्यादींनी या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास दोघांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.